त्यांचं म्हणणं आहे की मनीषा येऊन जाऊन माहेरी जाते, ते चुकीचं आहे.
हम्म.
चार बार जाणं, चार बार येणं, हु हु करत जाते, हु हु करते ती.
हम्म.
तर त्यांचं म्हणणं आहे की तूच बोलवतेस.
मी का मी कशाला बोलू?
हां,
तिचं काम आहे, ती येती.
काय काम असतं?
आता भावाला वळाले, मी बोलवलं का?
पुण्याला किती वेळा आली ती?
दोनदा. मग तिला काम होतं.
पण माझं असं म्हणणं आहे की तू जास्त तिला फोर्स न करतो, ये ये. कसं असतं माईचं लेकराचं असतं.
मला नको सांगू, जाय बरं.
ए, संपले का नाही मॅडम? हा ए परी, तू उठ बा तू. मला समजा ना तुमचं काय चाललंय तर.
काय केलंय आम्ही ना समजायला ना समजायला गेलं काय?
हा काम कामावर अजून आस्थापनेवर तुम्ही येईनाच तुम्ही काम करायला.
जेव्हा भेटतं तेव्हा टाइम तेव्हा येतो काम करायला.
काय बोलणार आता याच्या उपर? कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल मनीषाताई पाया पडत होती, तर तिला मी बोललो की माझे पण कधीतरी पाया पडत जा, मी तुझ्यापेक्षा मोठा आहे. तर एका ताईंना अशी कमेंट केली की दादा तू खरं बोलतोय का हे, तू तू जर की एकोणतीस वर्षाचा आहे तर म्हणजे ताई सत्तावीस वर्षाची आहे आणि ताईची मोठी मुलगी जर कधी अकरावीमध्ये असेल तर ताईचं लग्न काय तेरा वर्षात झालेलं आहे का? बघा हे काय सांगते बघा.
सोपा लावला
हा आता बघा काय रे बाळा, हे धर हे धर, काय सांगते तुम्हाला, धर. हा ती मम्मीकडे घेऊन चालली. हा ती कशासाठी चालली तुम्हाला सांगतो मी.
काय चालू करून देऊ देते
हां हां नको दे, नको दे, नको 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 दे, इकडं आण म्हणा.
का धर पप्पाकडे दे.
हा आण इकडे माझ्याकडे, चल मी चालू करून देतो. आण इकडे चल. आता बघा हे चालू करून देतो मी. ये काय वाजू लागते का मग? केलं बंद. आणि इकडे आमची परी जी आहे ना, परी इकडे नाश्ता करतीये, खातीये. काय खाती बा तू?
कांदा पोहे शेव.
कांदा पोहे आणि सेव खातीये. तुला काल त्रास झाला बस मध्ये? बस मध्ये त्रास झाला तुला?
टाळ्या वाजत झालं गेलं.
हा चालू केला, टाळ्या वाजवती.
चालू ना तू, चालू ना.
हे बघ, हा एवढं.
कशी चालू ते पप्पा पाहिजे.
पळा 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 पळा. आता जाग जागीच बसून उठती आता ती.
कालपासून नीट तिला इकडं चल निघ.
आणि इकडे चल,
निघ. यो दादा.
चला ना, आवरा ना पटकन मॅडम. बिस्किट पुडा खायचा का तुम्हाला?
खायचंय मला.
खायचा का बिस्किट पुडा?
ही डाऊन.
ब्लॉक करून ठेवून दिले, ठीक आहे.
ठीक आहे बा, जा नक्की जा, भागो, चलो. टाकली तोडून. माझ्यासोबत इकडे परी आहे आणि या परीच्या नवीन बाहुलीचं नाव तिनं काय ठेवलेलं आहे? परी
काय ठेवलेलं?
तूच सांग आता, काय नाव ठेवलंय बाहुलीचं? काय सांगितलं तुला या बाहुलीचं नाव काय आजपासून?
आजपासून चांदणी.
चांदणी. हा, आता विसरायचं नाही.
हम्म.
हा, आणि असं काय अवतार केला, डोकं विसरायचं का नाही तुला? मग कधी असं भयान दिसायला लागली तुझं. इकडे आजीबाई आली, आजीबाईचा नमस्कार घे बाबा.
नमस्कार.
नमस्कार. आणि हा ड्रेस परीला खूप भयान दिसतो, परी खाऊ नको. समोर जशी मला पाठीमागून पाहू दे, उघड्या की बघू दे पाठीमागून, उलट आहे. अरे बाप, ही चैन, चैनीचं काय करा मित्रांनो. या हा ड्रेस बघितला की तुम्हाला तेच आठवण येते सगळ्यांना. आता आम्ही बाहेरून आलोय जरा, त्याला मी पॅक करतो व्यवस्थित आणि मग तुम्हाला भेटतो. कारण की काय विषय झालाय नेमकेच आता बाहेरून आलोय. ते कोमलला जरा व्हिडिओचं बापरे कालपासून ती घ्यायचा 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 आज राहिला होता प्रमोशन. खाऊ नको म्हटलं ना तुला मी. बॅड गर्ल असते का तू? गुड गर्ल आहे? कोण आहे तू?
गुड गर्ल.
मग गुड गर्ल अशी करत असते का? थांबा एक मिनिट.
नाही.
हा, माझी आई आहे. आई, विषय काय झालाय तुला माहिती आहे का?
हम्म.
मनीषाच्या सासऱ्याच्या लोकांना तिची कंप्लेंट केली.
हम्म.
तू व्हिडिओ पाहिला कालचा?
नाही.
व्हिडिओ पाहायचा, नवरा काय म्हटला, आत्ता काय म्हटली, मामा काय म्हटले?
हम्म.
का
थांब ना बेटा, थांब ना बेटा.
पाहते ना,
असं रोड गोड खाई.
पाहते ना मी व्हिडिओ आता.
हा, तर त्यांचं म्हणणं आहे की मनीषा येऊन जाऊन माहेरी जाते, ते चुकीचं आहे.
हम्म.
चार बार जाणं, चार बार येणं, हु हु करत जाते, हु हु करते ती.
हम्म. हम्म.
तर त्यांचं म्हणणं आहे की तूच बोलवतेस.
मी का मी कशाला बोलू?
हां,
तिचं काम आहे, ती येती.
काय काम असतं?
आता भावाला वळाले, मी बोलवलं का?
पुण्याला किती वेळा आली ती?
दोनदा. मग तिला काम होतं.
पण माझं असं म्हणणं आहे की तू जास्त तिला फोर्स न करतो, ये ये. कसं असतं माईचं लेकराचं असतं.
मला नको सांगू, जाय बरं.
आता बघ, आता खरं बोललं तर राग येतो.
हं, मग कोण्या माईला वाटते लेकरू आलं पाहिजे.
तू व्हिडिओ बघ एकदा. हा, कोण्या माईला वाटतं, पण कोण्या माईला महिन्यातून चार वेळा नाही वाटत ना.
हम्म. होय तिकडं काय आपलं बोलाच, काय बी आपलं बोलायचं.
<laughs> चार वेळा वाटतं का महिन्यातून? ई मनीषा, ई मनीषा, मनीषा हायच रेडी यायला,
हा, रिकामी का ते माझ्यासाठी यायला लेकरं बाळा नवरा सोडून.
नाही तर काय. <clears throat> इकडे बघा, हे सगळं उघडं वगैरेच ठेवलेले, आवरायचं बाकी इकडचं. कोमल बाई, माहेरी कामं विसरून आली काय तू? माहेरी कामं विसरून आली का म्हटलं?
मग काय मी ते म्हणतो, इकडं आजी बसलेली आहे, मी येतो दोन मिनिटात, थांब तिकडं. हा म्हणजे काम लक्षातच आहे ना मला, असं दिसायला लागलं कोमलच्या. चल ना मॅडम, आली का ग? अय चल ना. आता पिऊ झोपू घालून राहिली, बापरे बाप. अजून स्वयंपाक राहिलेला आहे, साडेबारा वाजता मित्रांनो. काय सांगा तुम्हाला, आता हे ताट नीट ठेवले, तुम्हाला वाटत असेल काय याच्यात, तर बघूनच काही नाही. बघा हे बघून उचलून ठेवायचं काम आहे का नाही? मग पसारा काऊन होणार नाही घरात, तुम्ही सांगा मित्रांनो. सगळं जागच्या जागी जागच्या जागी हवा, त्याच्यामुळे पसारा होत नसतो. आता हे ताट उचलून ठेवायची गरज नाही का? हे बघा, ही रिकामी प्लेट ठेव, याच्यात ॲपल आहे, ॲपल इकडून उचलून इकडे ठेवले. वाव, व्हॉट्स अ गुड. नाही येत मला इंग्लिश.
अगं लावू दे ना.
चला आवरा पटापटा. आणि परीची आज हेअरस्टाईल तुम्ही म्हणाल तर परीची केस खूप वाढलेले. अरे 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 काय लावलं रे?
दे.
पाहू दे कानातलं, पाहू दे, बघू दे इकडं.
पडा लागलं दोन्ही बी ते. नाही लागलं तर तू लावू दे, नाही आडा लागली मी काय करू, मला भीती वाटायली ना.
रडू नको बाळा. ह्याच पालकाची भाजी आमची ते होणार आहे छान अशी. आई तू एकदा व्हिडिओ बघशील आणि मग मला सांगशील. हम्म काय तुला भांडण करायचं असेल फोन बी लावू शकते, त्यांना बोलू बी शकते. तर तुम्ही म्हणाल की ओम जातो आणि ओम काही ना काही काही ना काही भांडण लावून येतो, तसं गोष्ट नाही आहे. जे खरं आहे ते खरं आहे. घरात पसार आहे हाय, मान्य करावंच लागणार आहे. बाळा नेल पेंट एवढं लावत असते का लहान बाळांना, तू सांग मला, लावत असतात का?
हेच लावलं फक्त, हेच नाही लावलं.
मग आता एवढे वेळ नाही लावायला पाहिजे, हुशार बाळ लावत नसतं. ह्या दरवाजा का लावला तुम्ही? चला तुम्ही बाहेर जाऊन खेळा आता. चा हा तुम्हाला चार दिवसांनी शाळा आहे आता.
अरे बाहेर जाऊ लागलं हे.
हम्म. जीवन अंगावर अंगात आणलं तू की तू येन मी शाळेत जायला म्हटलं तर, शाळेत जायचं म्हटलं की पोरगी अंगातच आणून राहिली.
मी जात मी जाते.
हा गुडगल जात असती. आई दादाला डाळ चालत नाही ना का?
दादा जेवले.
डाळ काय दिल खायला तू?
मेथी भाजी आणि दूध.
काय?
आणि एवढी डाळ पूर्ण नाही.
पालकाची भाजी नाही.
हा ना, पालकाची भाजी आहे, सगळी गोष्टी खऱ्या आहे तुझ्या.
डाळ कमी कमी खायला लागते, डाळ नाही आपल्याकडे.
ऐकलं मित्रांनो, डाळ नाही आहे तर डाळ कमी कमी खावा लागते, जास्त खाल्ली की डाळ संपून जात असते.
हम्म.
एक किलो डाळ आणलेली आहे म्हणजे खाणं कमी करा.
हम्म.
आता ह्या बाबतीमध्ये तुम्ही विचार करायला जाल तर खर्च खूप आहेत आमच्या घरी, आणि ते रिकामी खर्च तुम्हाला असं वाटत असेल की याची गरज नाही आहे तुम्हाला, हे का करताय तुम्ही, पण खाण्यामध्ये काटकसर करणार.
काय सांगावं तुम्हाला आता, वापस मी तिथंच ठेवले ॲपल. जाऊ दे आता, काय बोलणार.
रविवारच्या बाजारात मला घेऊन चल, डाळ आली तर घेऊन ये दहा एक किलो.
रविवार उद्या आहे.
हा उद्या जाऊन.
पप्पा
हां
ते ते पौरा दिवशी उद्या तुमच्या ते कॅमेऱ्याला काय करत होता ते ते मॅम ते तुम्ही परवा दिवशी ते मोबाईल घेतलेला ते ते असे लावत होता.
गेल्या रविवारी गेलो होतो मी मनीषा, डाळच नव्हती आली.
बरं जा. झोपली की नाही पिऊ? आता पोळ्या तिला करू दे आता.
उंड भिजून देते ना.
बाप्पा तूच देते का?
मग आता काय करू, ते एक कलबडे झालं बसले, एक लेकरं घेऊन बसले, काय करू?
काय बाबा सगळं सोंगच आहे. कोमल झोपली का? चाल ना मग, चाल ना बाई लवकर. सगळे काम करून सगळं करावं लागतं. खरं तर आज चुकी माझी आहे की कोमलला मी बाहेर घेऊन गेलो, त्यामुळे हे सगळा प्रॉब्लेम झालाय. बाहेर गेल्यानंतर तुम्हाला माहिती आहे की जरा वेळच होत असतो, ते व्हिडिओ शूट करायचा त्यासाठी बाहेर घेऊन गेलो आणि त्यामुळेच बाईला जरा उशीर झाला स्वयंपाक वगैरे करायला, नाही तर आतापर्यंत स्वयंपाक वगैरे झालेला असता. काय परत तुम्ही कमेंट्स करणार, करा बाबा आता काय याच्या उपर काय बोलणार तुम्हाला मी, नाही का? झोपली का? जा चल ये. हे बघा, हे काही ना काही पांढरं रस्त्यावरचं लागतच असतं. माझा चष्मा मला शोधून देशील हा? आलेली आई सोडती करते आता पोळ्या. उठ तू, उठ लवकर चल. हम्म. तर असा काही विषय चालू आहे घरामध्ये. दरवाजा उघड बाळा आता. हा तर यांचं जे आहे ना, हे आईचं म्हणजे आई म्हणते एवढी की बाबा मनीषा ताईला ये बाबा ये बाबा, पण ते कामानिमित्तच येत असती मनीषा पण. आता मी मनीषा का म्हणतोय, आणि हो अजून एक सांगायचं आहे की कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल मनीषा ताई पाया पडत होती, तर तिला मी बोललो की माझे पण कधीतरी पाया पडत जा, मी तुझ्यापेक्षा मोठा आहे. तर एका ताईंना अशी कमेंट केली की दादा तू खरं बोलतोय का हे, तू तू जर की एकोणतीस वर्षाचा आहे तर म्हणजे ताई सत्तावीस वर्षाची आहे, आणि ताईची मोठी मुलगी जर कधी अकरावीमध्ये असेल तर ताईचं लग्न काय तेरा वर्षात झालेलं आहे का? तर नाही, ताई माझ्यापेक्षा मोठी आहे. उगा मजाकमध्ये बोललो होतो आणि म्हणे मला क- आणि कमेंट डिलीट करू नको, नाही करणार म्हटलं, मी रिप्लाय पण केला त्यांना. तर असा एकंदरीत विषय आहे. आणि तुम्हाला वाटतं का मनीषा ताई लहान असेल माझ्याहून? नाही, ती माझ्यापेक्षा मोठीच आहे आणि मनीषा ताईच म्हणेल मी तुला. तर जास्त कोणी लोड घेऊ नका त्या गोष्टीचा. आता मनीषा ताई लवकर काही येणार नाही, कारण की सध्या काय आता व्हिडिओज वगैरे नाही आहे. प्रमोशनचे व्हिडिओज जे असतात ना तिथं शूट करायला प्रॉब्लेम आहे तिला, तर ते जरा नाही जमत तिला, म्हणजे जे रिअल फॅक्ट आहे ते सांगतोय. तर तिचं असं म्हणणं आहे की बाबा प्रमोशनचे व्हिडिओ वगैरे आले, भाऊ वगैरे माझा शूट करेल इकडे येऊन, तर ती इकडे येत असते, मग मी व्हिडिओ शूट करत असतो, व्हॉइसवर वगैरे सगळं व्यवस्थित जॉईन करून सगळं काही करत असतो. कारण की तिला एवढं मोबाईलमधलं नाही जमत जेवढं रामला किंवा मला आम्हाला सगळ्यांना जमतं तेवढं नाही जमत. परंतु ती शिकायचा प्रयत्न करते, जे जिद्दीला मानावं लागेल ती शिकायचा प्रयत्न करते आणि शिकते पण, बरंचसं हँडल करते. पण जे प्रमोशनचं आहे ते हँडल नाही होत, म्हणून हा सगळा इश्यू आहे. त्यामुळे ती कधी मग चक्कर मारत असते, बाकी दुसरा काही विषय नाही. आणि माझं काही तसं इंटेन्शन नाही आहे तिला की येऊ नको वगैरे. मी बोलत असतो, पण मी माझा फटकळ स्वभाव असल्यामुळे मी मजाकमध्ये मजाकमध्ये बोलून जात असतो. त्याच गोष्टीचं काही जणांना वाईट वाटत असेल तर काही हरकत नाही आहे. आणि आजचा विषय राहिलेला आहे बाजूला, कारण की कोमल आज आलेलीच नाही आहे. कोमल आली आहेस का तू? आलेली आहे. चला आपण तिच्याकडे जाऊया आणि जरा तिला जाब विचारूया तिच्या माहेरचं काय, मला अजून समजलं नाही माहेरून आल्यापासून काय चाललंय. तर संपले का नाही मॅडम?
संपली संपली ना.
हा ए परी, तू उठ बा तू, मला समजा ना तुमचं काय चाललंय तर.
काय केलंय आम्ही ना समजायला ना समजायला गेलं काय?
हा काम कामावर अजून आस्थापनेवर तुम्ही येईनाच तुम्ही काम करायला.
जेव्हा भेटतं तेव्हा तेव्हा येतो काम करायला.
काय बोलणार आता याच्या उपर काय बोलणार तुम्ही सांगा.
लेकरं मग त्रास द्यायला लागल्यावर मग त्यांना घ्यावंच लागतं ते लेकरांना.
आज साडी छान दिसती ही, कुठे गेलता तुम्ही?
हम्म बाय.
कोमल तुला आठवतंय का ही जी साडी जी पहिल्यांदा घातली होती दिवाळीची, त्यावेळेस ती लुंगीसारखी दिसत होती घातल्यावर.
हम्म तेव्हा बाय. हा मला बाई.
<laughs> काय विषय झाला ती साडी तेव्हा असताना ती आली, आता पण आली व्यवस्थित, आता आता जमतीये. आणि ह्या ब्लाऊजचा खेळ पांगवलेला आहे
<laughs>
म्हणून तो ब्लाऊज तसा दिसतोय नाही का.
परी
परीला ह्या अशी रिकामी हुद्दे करायला आवडतं. उठ चल, चल उठ तिथून, चल लवकर.
परी उठ चल. उठ चल.
लेकराचं काम काय असतं त्या बाईला घे बिजली, काय बिजली काय दी चांदणी, चल वय समोर हात धुवून घे चल वय.
चांदणी ना.
चांदणी बिजली काय लेकराचे नाव ठेव.
बसंती, आता जे अजून बावल्या येणार आहे बसंती, बिजली, चांदणी अशा नावाच्या.
गुलाबी गुलाबो.
हा ती चांदणीला उचलाय द्या. आमच्या रामभाऊने बावली आणली. रामभाऊचं म्हणणं आहे की ह्या बावलीला खराब नको करू. आई मला तर सांगते बावली खराब नाही झाली लेकर खेळते का ग? हा
मग ते ते पाहावं लागत जाई मग कपाटात ठेवावं लागत जाई, मग खराब होत नाही.
तसं नसतं जमत ना, लेकर खेळताना म्हणलं तर खराब होणार नाही का?
हम्म.
कोमल खेळणे खराब झाले म्हणजे लेकरांना पुरेपूर वापर केला असा अर्थ नाही होत त्याचा.
हा हो, जेव्हा काळे पडतील तेव्हाच म्हणायचं हे खेळले म्हणून हे.
हा पहा आजी तिकडे गाणी म्हणायला लागली, हा लोरी म्हणायला लागली आणि लोरीमध्ये पोराचं नाव घ्यायला लागले. ऐक कोमल नीट ऐक काय म्हणती बाय.
चांदणी कुठे आहे?
आई घेऊन गेली.
ऐकलं का? आजीच्या मनात काय करा काय माहित मित्रांनो, काहीतरी घाला त्यांच्या मनामध्ये की त्यांच्या मनातून ते मुलाचं भूत निघलं पाहिजे. कारण की मुलगा मुलगा मुलगाच करते बाई. काय करा बाई आजीचं, मुलगा मुलगाच करू राहिली.
काय
आता ते गाणे म्हणू लागली पिऊला, त्यात बी पोरं पोरं करू राहिली. हा
आई ही मला बिस्किट दे ना.
कसं शांत करा आजीला.
क्रीमवाला बिस्किट नाही आपल्याकडे बघ.
ते पार्लेजी दे ना, पार्ले आणलं होतं तिला.
क्रीमवाला पाहिजे.
क्रीमवाला नाही बाळा, मी आज घेऊन येईल.
पाहिजे पाहिजे
हा असं उड्या नाही मारू, पाहिजे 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 नसतंय. गुडगल अशी करत असते का तू? गुडगले बॅट गाले.
थांब काकू काकूली उद्या घरात का होता आला
पाहिजे
टिट्ट्या कुठे आहे?
म्हणून ते झोपली.
टिट्ट्या मला दिसलं नाही सकाळपासून.
मोठा पाहिजे ना मला.
टिट्ट्या झोपल्या तुम्हाला, टिट्ट्या आज दिसणार नाही. काय रे?
मोठा बिस्किट पाहिजे, मोठा बिस्किट.
हा कोणताही मी आणतो म्हटलं तुला आज.
क्रीमवाला जर काकूला विचार आहे का आपल्या घरी म्हणून.
हाय का आपल्या घरी ते बिस्किट?
<laughs> क्रीमवाला बिस्किट. चल ना कोमल, असं कोमल असं चुटकी वाजली की पोळ्या तयार झाल्या पाहिजे. काय
काम होत असले असते तर बाया अशा असल्या असत्या माझ्यासारखे. तुकडे तुकडे थोडी ना.
चल आवरा लवकर आता, लय भूक लागली मला. काय आणि हो, आज आहे ना सानूचा बड्डे, म्हणजे मनीषाताईच्या मोठ्या मुलीचा बड्डे आहे, तर तिला विश करायचं आहे. तर ही विश करणार आहे.
पाहिजे बिस्किट.
चल हा मी देतो बिस्किट, पहिले विश कर.
एक तारीख येत आहे.
चल विश नाही तसं नाही.
इस
सानू दीदी तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
सानू दीदी
तुला
तुझ्या
वाढदिवसाच्या
वाढदिवसाच्या
खूप खूप
खूप खूप शुभेच्छा,
शुभेच्छा.
हा खूप खूप शुभेच्छा म्हण.
खूप खूप शुभेच्छा.
हॅपी बर्थडे सानू दीदी.
हॅपी बर्थडे सानू दीदी.
हा सानू दीदीला आम्ही आता काय इकडे सेलिब्रेट करायचं होतं, पण तिची मम्मी तिला लगेच घेऊन गेली, म्हणून तिचा बर्थडे काय आम्ही इकडे सेलिब्रेट करू शकलो नाही. आणि आज आमच्या दोघांना बाहेर जायचं आहे, त्यामुळे हा सुदर्शन येऊन बसलेला आहे. हाकल ते कुत्र्यांना, हाकल, हाड कर त्यांना. हाट नसतं ग, हाड असतं. हा तर सानूसाठी तिचं तिची खूप इच्छा होती, कारण की तिचा पहिला बर्थडे तिचा झाला होता, त्याच्यानंतर कधीच तिथं बर्थडे सेलिब्रेट झाला. तिला माहिती मामाच्या घरी बर्थडे चांगला होतो खेडेगावापेक्षा, तर तिला इकडे बर्थडे सेलिब्रेट करायचा होता, पण तिच्या पप्पांच्या जोरजोरात जोरजोरात लवकर ये लवकर ये लवकर ये म्हणण्याच्या नादामध्ये तिचा बर्थडे सेलिब्रेट करायचा राहिलेला आहे. तिचा बर्थडे परत त्यांच्या गावामध्ये सेलिब्रेट होणार आहे. आणि तिला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. बघतो एखादा तिकडे झोमॅटो वगैरे पण चालत नाही, एखादा केक पाठवा म्हटलं तर ते अशा एरियामध्ये राहतात, तर काय करणार तुम्ही सांगा. आणि आपण सांगितलेलं त्याचे पप्पा ऐकत नाही. त्याचे पप्पा ऐकले असतं तर जग कुठंच्या कुठं गेलं असतं, नाही का रे? <laughs> हा आता एक विषय तुम्हाला सांगायचा होता, पण जाऊ दे आता, तो नाही सांगत मी.
बिस्किट पाहिजे ते बिस्किट
पहिले तो बिस्किट बिस्किटच्या डोक्यावर परिणाम झाला का बिस्किटचा?
आई दे तिला बिस्किट आहे घरामध्ये, दे मग काढून.
हिरवाईना.
तर त्यामुळं मी काही जास्त बोलणार नाही. बाकी आमचं तर कोणी ऐकतच नाही, आमचं तर आम्ही तर असंच बडबड बडबड करणार आहेत. म्हणजे माझ्या तोंडाला हो हो म्हणतात, नंतर माघारी त्यांचं नाहीच असतं.
रोहिणी, क्रीमचं बिस्किट होता ना? क्रीमचं बिस्किट होतं ना? नाही, ते याच्या डब्यात होतं ना,
त्यामुळं आपण डोकं लावणं सोडलेलं आहे.
पिस्ताच्या डब्यात होतं ते, तो ठेवलं ते तिला.
जसं तुम्हाला पटतंय तसं तुम्ही करू शकता, बाकी तुमची इच्छा, हो की नाही. तर एकंदरीत हा सगळा प्रॉब्लेम होतोय मनीषाताईच्या घरी, त्या उपर मी काहीच नाही बोलणार. राहिला प्रश्न सोडून सोडायला जायचा, तर आपल्याकडे गाडी वगैरे आहे, माझ्याकडे वेळ असेल तर मी सोडायला जातो. जसं की कोमलला पण सोडायला गेलो होतो, मनीषाताईला पण सोडायला गेलोय. रोहिणीचा विषय नाही, कारण की रोहिणी इथंच राहते.
रोहिणीला बी गेलता ना गाडी घेऊन एक दिवस.
कोण रामभाऊ गेलता ना.
मग आणलं.
ते का इकडे ये, ते बोर्नविटा बिस्किट आहे. हा हे फोडलं, कधी फोडलं आता हे बिस्किट नरम झाले असेल बाप्पा.
नाही, डब्यात होत.
धर घे रे, बोर्नविटा बिस्किट आहे, बोर्नविटा. हे त्या हितेंदा चालले.
तोच आणलं पप्पा ते.
हा ना. परीच्या कॉमेडी व्हिडिओ शूट करायचे आहेत, तुम्हाला आवडतील का बघायला? चला व्हिडिओचा एंड करतोय. तुम्हाला जर काही व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. मी भेटेन तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या आणि सगळ्यांना बाय बाय.